खेळाडूंना चांगली क्रीडांगणे, दर्जेदार प्रशिक्षक मिळण्यासाठी तालुका, जिल्हा आणि विभागीय स्तरावर संकुलांना भरीव मदत करीत असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. सांगली इथं न्यू उत्कर्ष क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सांगली व सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका कबड्डी खेळाडू यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 71व्या पुरुष व महिला जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 2023-24 स्पर्धेस उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे, आमदार सुधीर गाडगीळ, महानगरपालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे व वैभव साबळे, माजी आमदार दिनकर पाटील, पद्माकर जगदाळे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगवेगळ्या स्पर्धेतील यशस्वी व सहभागी खेळाडूंना बक्षीस देण्यासाठी शासनाकडून भरीव आर्थिक तरतूद करीत असल्याचं सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते क्रीडा संघटक नितीन शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. तसंच मुलींच्या कबड्डी खेळातील पहिल्या 3 क्रमांकाच्या संघांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. मुलींच्या कबड्डी संघामध्ये शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा संघानं प्रथम क्रमांक, प्रोग्रेस आरग संघानं द्वितीय, तर तरुण भारत व्यायाम मंडळ सांगलीवाडी संघानं तृतीय क्रमांक पटकावला. कार्यक्रमास खेळाडू, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.